नमस्कार, ध्येयवेधमध्ये मी आपले स्वागत करते. आज आपण कोळ्यांचा उठाव अभ्यासणार आहोत. यामध्ये आपण कोळ्यांची वस्ती कोठे आहे, कोळ्यांच्या जाती, पोटजाती तसेच कोळ्यांनी कोणत्या भागात उठाव केले हे पाहू. कोळ्यांनी किती टप्प्यांत उठाव केले आणि प्रत्येक टप्प्यातील कोळ्यांच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले, तसेच कोळ्यांच्या उठावाचा बिमोड कोणी केला हे देखील पाहू. कोळ्यांची वस्ती ही मध्य प्रदेश, कोकण, दक्षिण महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी आहे. तसेच महाराष्ट्रात कोळ्यांचे साधे कोळी आणि डोंगरी कोळी या प्रमुख जाती आहेत आणि पोटजाती ह्या सोनकोळी व महादेव कोळी ह्या आहेत. कोळ्यांचे उठाव हे तीन टप्प्यांत झाले. कोळ्यांच्या या तीन टप्प्यांतील उठावाचे नेतृत्व हे रामजी भांगडिया, भाऊ खरे, नाना दरबारे आणि चिमणाजी जाधव यांनी केले. शेवट कोळ्यांचे उठाव संपवण्याचे अथक प्रयत्न करूनही इंग्रज कोळ्यांचे उठाव शेवटपर्यंत संपवू शकले नाही. कोळ्यांचा पहिल्या टप्प्यातील उठाव हा मुंबईत झाला. 1824ला मुंबई भागात नेटिव्ह इन्फंट्रीचा उठाव झाला. हा उठाव दडपला गेला. पहिल्या टप्प्यातील कोळ्यांच्या उठावाचा कालावधी हा 1824 ते 1828 इतका होता. पहिल्या टप्प्यातील कोळ्यांच्या उठावाचे नेतृत्व हे पोलीस दलातील कोळी रामजी भांगडिया यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन त्यांच्या समाजाचे म्हणजेच कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी उठाव केला. तो उठाव 2 वर्ष चालू होता. अखेरीस इंग्रजांनी हा उठाव मोडून काढला. हा उठाव मोडण्यासाठी कॅप्टन अलेक्झांडर आणि मॅकिंटॉश यांची नेमणूक करण्यात आली. कोळ्यांचा दुसऱ्या टप्प्यातील उठाव हा पुणे या ठिकाणी झाला.
हा उठाव मोडल्यानंतर 10 वर्षे शांतता होती.
कोळ्यांचा दुसऱ्या टप्प्यातील उठाव हा 1839ला झाला.
पण कोळ्यांचे उठाव हे संपले नव्हते, तर ते टप्प्याटप्प्याने इतर ठिकाणी चालूच होते.
ब्रिटिशांच्या दडपशाहीच्या धोरणामुळे कोळी समाज गप्प होता, पण त्यांच्यातील असंतोष वाढत होता. त्यामुळे त्यांनी 1839मध्ये पुण्यात एकत्र उठाव केला आणि या उठावाचे नेतृत्व हे भाऊ खरे, नाना दरबारे आणि चिमणाजी जाधव यांनी केले. या उठावादरम्यान त्यांनी दोन घोषणा केल्या. एक, दुसरा बाजीराव यांना सत्ता देऊन पुन्हा मराठी सत्ता स्थापन करण्यात आली आहे आणि दुसरी, संपूर्ण राज्य हे कोळ्यांच्या हाती आहे.
तेव्हाच 150 कोळ्यांनी हा घोडनदीला वेढा घातला होता. कारण सरकारी खजिना हा घोडनदीकाठी होता. तेव्हाच कॅप्टन रोज या इंग्रज अधिकाऱ्याने कोळ्यांचा दुसऱ्या टप्प्यातील उठाव दडपला. हा उठाव दडपल्यानंतरही पुढील 5 वर्ष शांतता होती. कोळ्यांचा तिसऱ्या टप्प्यातील उठाव हा 1845ला पुणे, नगर, नाशिक येथे झाला. कोळ्यांच्या या तिसऱ्या टप्प्यातील उठावाचे नेतृत्व हे रघु भांगडिया आणि बापू भांगडिया यांनी केले. परंतु बापू भांगडिया यांना 1845ला पकडण्यात आले आणि रघु भांगडिया यांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने 5000 रुपयांचे बक्षीस घोषित केले. रघु भांगडिया यांना पकडून 1848 साली फाशी देण्यात आले. त्यावेळी उमाजी रामोशांचे नेते यांची दोन्ही मुले तुक्या आणि मनक्या यांनी कोळ्यांना मदत केली म्हणून त्यांना 1850ला पकडण्यात आले. तसेच कोळ्यांच्या या उठावात रामचंद्र गणेश गोरे हा ब्राह्मण सहभागी होता म्हणून त्याला फाशी देण्यात आली. कोळ्यांचा तिसऱ्या टप्प्यातील उठाव हा कॅप्टन जेल यांनी दडपला. पण तरीही ब्रिटिश सरकार कोळ्यांचे बंड हे आटोक्यात आणू शकले नाही.